अभ्यास मंडळाच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर काळगापुरे सर, उपप्राचार्य डॉक्टर एमेकर सर, प्राणीशास्त्र विभागाचे प्रमुख शिंदे सर, रसायनशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर वसंत पवार सर, उपस्थित रसायनशास्त्र विभागातील प्राध्यापक आणि इतर सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि विद्यार्थ्यांनो, काल पवार सरांचा असा फोन आला की तुम्ही प्रमुख पाहुणे आहात आणि सरांनी आत्ता माझा परिचय पण करून दिला. सरांना मी काल अतिशय म्हणजे विनंती करून असं म्हणालो की या रसायनशास्त्रामध्ये मी काय बोलू इकडे येऊन. ठीक आहे सर, NSS डेच्या दिवशी आदल्या दिवशी मला फोन आला. NSS डेला मी 40-50 मिनिट बोललो ऑन the spot, कारण तो माझ्या आवडीचा विषय होता राष्ट्रीय सेवा योजनेचा किंवा आमच्या विषयाशी निगडीत साहित्याच्या संदर्भामध्ये आम्ही बोलत असतो, कारण तिथे बऱ्याच ठिकाणी साहित्यामध्ये वास्तव असते आणि त्याचबरोबर लेखक कल्पना करून लिहित असतो आणि त्यामुळं त्या पद्धतीचं आम्ही त्याचं विश्लेषण करतो. इकडं H2 आहे, आमच्याकडे अश्रू आहेत. अश्रू म्हणजे भावना आहे, परंतु सायन्समध्ये, विज्ञानामध्ये वस्तुनिष्ठतेला महत्व आहे. 1 अधिक 1 2च होणार तिथे. साहित्यामध्ये असं आपल्याला म्हणता येत नाही. साहित्यामध्ये जरी वास्तवता असली तरी साहित्यिक काय करत असतो की साहित्य लिहित असताना त्याला कल्पनेचे पंख लावून तो भरारी मारत असतो. तसंच सायन्सच्या बाबतीमध्ये मात्र होत नाही. म्हणून सरांना मी म्हणालो की इथं आम्ही काय बोलावं. सर असं म्हणाले की फक्त तुम्ही शुभेच्छा द्या, पर्यायी दुसरे वक्ते मी शिंदे सर सोबत सायन्सचे तुमच्या सोबत ठेवलेले आहोत आम्ही. आज या अभ्यास मंडळामध्ये खरं तर एंट्री केल्याबरोबरच आम्हाला इतकं समाधान वाटलं. मी सरांना बोललो आत्ताच, अगदी मन लावून ही जी सगळी रचना याच्यात सुद्धा कलात्मकता आहे. दोन्हीमधलं असलेलं अंतर, सारखेच फुलं आहेत, भोवताली पाकळ्या आहेत सारखेच, आणि अशा सगळ्या गोष्टीमुळं विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होत असतो. काल मराठी विभागाचं सेमिनार आम्ही घेतलो दुपारी 2 वाजता. एक एक विद्यार्थी 6-7 मिनिट बोलत होते आणि आता सर म्हणाले की मुलं खूप ऍक्टिव्ह झालेत आपल्या कॉलेजमधले सगळे. आणि हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे सर, आपल्याला माहीत नाही. सादियाचं वक्तृत्व स्पर्धेतली बातमी महाराष्ट्र उदयगिरी कॉलेजमध्ये ती दुसरा आली. आल्यानंतर मला रवी हसरगुणे साहेबांचा फोन आला की अंजुम कादरी मॅडम जे विद्रोही साहित्य संमेलन किंवा संस्था चालक आहेत ते सादियाचा सत्कार करू शकतात, त्यांचा नंबर द्या. मग मी सादियाच्या वडिलाचा नंबर दिलो.
आणि ते मग फोन केले. कादरी मॅडम 3-4 मॅडमला सोबत घेऊन, कार घेऊन, शॉल वगैरे सगळं घेऊन सादियाच्या घरी आले होते. मीही गेलो होतो तिथं आणि अगदी मनापासून त्यांनी सादियाचा घरी सत्कार केलेला होता. हे आपल्या कॉलेजचं फलित आहे. म्हणजे एक बातमी वाचून, एखाद्या वक्तृत्व स्पर्धेची बातमी वाचून एक संस्था चालक किंवा या उदगीरमधला एक प्रमुख घटक व्यक्ती असलेला तो असं म्हणतो की आम्हाला ते सादियाचा सत्कार करायचा बातमी ऐकून. ही फलश्रुती आहे आपल्या अशा वेगवेगळ्या अशा कार्यक्रमाची. म्हणून अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून विद्यार्थी घडत असतात आणि याचा प्रत्यय आपल्याला मागच्या या 2-3 वर्षापासून येत आहे. तर मित्र, हे जे भीतीपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे, मराठीमध्ये असं म्हटलं जातं की जेव्हा तानेने ऊर दाटे तेव्हा पाणी अमृत वाटे. पाण्याचं महत्व आपल्याला माहीत आहे. आम्ही लहान असताना आमच्या गावच्या बाजूला ही जी लेंडी नदी आहे तिकडे येते आणि त्या नदीमध्ये आम्ही सकाळी दुपारी चलम्यातलं पाणी पिण्यासाठी आम्ही जात होतो. खरं तर तिथं TDS मोजण्यासाठी कोणी नव्हतं त्या ठिकाणी, परंतु ते पाणी, नदीतलं चलम्याचं पाणी हे आरोग्यासाठी अतिशय चांगलं असते असं बोललं जात होतं. म्हणून आम्ही घरी पाणी असताना सुद्धा न पिता त्या चलम्यामध्ये पाणी प्यायचो. आणि ज्या पद्धतीने लोक काशी, वाराणसी, प्रयागराजला जाऊन डबे भरून आणतात, तसं आम्ही त्या चलम्यातलं पाणी भरून आम्ही घरी आणत होतो आणि 2-2 दिवस ते पाणी आम्ही पित होतो. म्हणजे आज पाण्याच्या बाबतीमध्ये खरं तर सायन्सच्या विद्यार्थ्यांना एक एवढी मोठी संधी आहे. एक पुस्तकाचं नाव मी तुम्हाला सांगतो, ते पुस्तक माझ्याकडे आहे. आपल्या विद्यापीठाचे जे कुलगुरू होते डॉक्टर पंडित विद्यासागर, त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. सायन्सच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ते पुस्तक वाचलं पाहिजे. त्या पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. ओवी गाऊ विज्ञानाची. त्या पुस्तकामध्ये 72 ते 73 जे सायंटिस्ट आहेत त्यांच्याविषयी त्यांनी, जसं ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे तसं ओवीच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा परिचय आणि कार्य पंडित विद्यासागर यांनी मराठीत सांगितलेलं आहे. त्यामध्ये 35 सायंटिस्ट भारतातले आहेत आणि बाकीचे राहिलेले विदेशातले आहेत. या सर्व शास्त्रज्ञांनी काय काम केलेलं आहे, त्यांचं कार्य काय आहे, हे मराठीमध्ये त्यांनी पंडित विद्यासागर यांनी त्या पुस्तकातून सांगितलेलं आहे. आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून शास्त्रज्ञ सोप्या भाषेत समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून ते ओवी गाऊ विज्ञानाचे हे पुस्तक अतिशय महत्वाचं आहे. सायन्समध्ये काम करत असताना खरं तर आपल्याला दोन पद्धतीची संधी असते.
रसायनशास्त्रामध्ये रोजगार कशा पद्धतीने दडलेला असतो. खरं तर प्रत्येक विषयामध्ये रोजगार आहे. मी अनेक अशी पेपरला कात्रणं आली की अनेकांना टाकतो मी त्या त्या विषयाचे, की कॉमर्समध्ये रोजगार कसा आहे, रसायनशास्त्रामध्ये रोजगार कसा दडलेला आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या, कारण अनेक आपण ज्या काही घरी वस्तू वापरत असतो त्या सगळ्या वस्तूमध्ये कुठे कमी जास्त केमिकल असते, साबण असेल, जे काही असेल वस्तू. मग या सगळ्या वस्तू वापरत असताना किंवा पाणी परीक्षण असेल, माती परीक्षण असेल, जे वेगवेगळ्या आपण बिया आहेत त्यांना आपण औषधं लावत असतो आणि पेरत असतो आपण, तर याचं प्रबोधन करण्याचं काम म्हणजे हे सायन्सच्या विद्यार्थ्यांची एक जबाबदारी सुद्धा आहे, सामाजिक बांधिलकी म्हणून. आपल्याला शिकायचं आहे, शिकून मोठमोठ्या कंपनीमध्ये आपल्याला नोकरी करायचीच आहे. त्यातल्या त्यात केमिस्ट्रीचे अनेक विद्यार्थी आहेत, त्या MSc झाल्यानंतर सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या सुद्धा भेटलेल्या आहेत. सगळ्या कंपनीमध्ये आपल्यासाठी जागा असतात. परंतु हे स्वतःच्या फायद्यासाठी किंवा स्वतःच्या जडणघडणीसाठी म्हणून आपण नोकरी करत असताना आपण समाजाला सुद्धा काय मार्गदर्शन करू शकतो. जसं आपल्या समोर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं उदाहरण आहे. असे अनेक सायंटिस्ट आहेत किंवा जयंत नारळीकर आहेत, त्यांनी केवळ लिहिण्याचं काम केलं नाही तर गावागावात जाऊन त्यांनी विज्ञानाचं महत्व विशद केलेलं आहे. म्हणून आपली ही जबाबदारी आहे की आपण सायंटिस्ट होऊ शकतो किंवा विज्ञानामधला एक चांगला संशोधक आपण होऊ शकतो, परंतु हे करत असताना समाजाला आपण या थोडंसं सेंद्रियकडे आपल्याला कसं घेऊन जाता येईल किंवा कमी केमिकल युक्त असे पदार्थ वस्तू कोणते आहेत हे सुद्धा, कारण सर्वसामान्य माणसांना, शिकलेली माणसं सुद्धा असतात, आपण सुद्धा एवढं बारकाईने पाहत नाही की कुठल्या साबणामध्ये कुठलं केमिकल जास्त कमी आहे याचा अभ्यास आपण सुद्धा करत नाही. ग्रामीण भागातल्या लोकांचं तर बाजूलाच राहिलं. तर हे जे मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन आपण करू शकता. म्हणून वैयक्तिक जीवनामध्ये आपण विज्ञानाच्या माध्यमातून सायन्स घेऊन शिकत असताना एक समाजाचं सुद्धा एक विद्यापीठ असतं आणि या विद्यापीठामध्ये काम करत असताना आपल्याला काही प्रमाणपत्र भेटणार नाही, पगार भेटणार नाही, परंतु या विद्यापीठामध्ये काम करत असताना आपण लोकांची सेवा मात्र सायन्सचे सुद्धा विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. अलीकडे जर आपण पाहिलं, अनेक असे समाज सुधारक आहेत, ते सगळे MBBS झालेले आहेत, सायन्समधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना ते चांगलं कळत असल्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं समाजाचं प्रबोधन त्यांनी केलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने समाजाचं प्रबोधन करण्याची प्रेरणा सुद्धा आपल्याला अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळत असते.
तर हे काम आपण सातत्यानं करत राहावं. खरं तर मी वक्ता वगैरे नाही, सहज या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं पवार सरांचा जो पाहुणचार होता, प्रत्येकाला पेन मिळालंच पाहिजे किंवा प्रत्येकाचं अतिशय सन्मानाने आपण सत्कार केला पाहिजे, हे सुद्धा पवार सरांकडून शिकण्यासारखं आहे. म्हणजे सर वयानं आमच्यापेक्षा मोठे आहेत, परंतु एखाद्याचा आपण मान सन्मान सुद्धा कशा पद्धतीनं केलं पाहिजे, कोणी दुखावणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, असं आज या ठिकाणी रसायनशास्त्राचे विभाग प्रमुख पवार सर आपल्या सगळ्यांचा पाहुणचार त्यांनी केलेला आहे. सरांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.